महाराष्ट्राच्या कृषी विभागाच्या वतीने अनुसूचित जाती नवबौद्ध प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी राबविण्यात येत असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेअंतर्गत घटकांचे सुधारित निकष निश्चित करून आर्थिक लाभ वाढवण्यास 30 सप्टेंबर 2024 रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी सिंचनाच्या शाश्वत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी 2017 पासून ही योजना राबविण्यात येत आहे. या योजनेचा लाभ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी 1.5 लाख वार्षिक उत्पन्नाच्या मर्यादेची अट रद्द करण्यात आली आहे. तसेच विहिरीच्या खोलीची अटसुद्धा रद्द करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना नवीन सिंचन विहिरीसाठी 2.5 लाख रुपये ऐवजी 4 लाख रुपये मिळणार आहेत. जुनी विहीर दुरुस्त करण्यासाठी 50,000 रुपये ऐवजी 1 लाख रुपये मिळणार आहेत. तसेच शेततळ्याचे प्लास्टिक अस्तरीकरण करण्यासाठी 1 लाख रुपये ऐवजी 2 लाख रुपये मिळणार आहेत.